आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा Maharashtra Khabar News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राज्यात सध्या महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या दरम्यान पुणे शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून गुन्हेगारांच्या कुटुंबातील एकूण 4 सदस्यांना उमेदवारी दिल्याची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. या 4 पैकी 3 या महिला उमेदवार असून दोघे तर कारागृहातून निवडणूक लढविणार आहेत. दरम्यान आज अजित पवारांनी याबाबत त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. नानापेठेतील आयुष कोमकर खून प्रकरणातील आरोपी आणि सध्या तुरुंगात असलेल्या सोनाली आंदेकर आणि लक्ष्मी आंदेकर यांच्यासह कुख्यात गुंड गजानन मारणे याची पत्नी जयश्री मारणे यांनी पक्षाच्या अधिकृत एबी फॉर्मसह उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावरून अजित पवारांना टीकेचा सामना करावा लागत आहे. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारण्यात आला असता अजित पवार म्हणाले की तुम्ही आजपर्यंतच्या सर्व निवडणुका आठवा. आमची Republican Party of India Sachin Kharat यांच्या बरोबर युती झालेली आहे. काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत. मी त्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे. आपल्या सगळ्यांना माझी कामाची पद्धत माहिती आहे. आम्ही ज्यांच्या बरोबर युती करतो त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी त्या जागा कुणाला द्याव्यात हा त्यांचा निर्णय आहे, असे अजित पवार म्हणाले. शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्मचे वाटप, उमेदवार नाकारले जाणे असे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे डबल एबी फॉर्म नाराजी अशी गोष्ट घडली, असेही अजित पवार यावेळी म्हणाले आहेत.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.